आज सर्वच पक्षांची प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण पाहतोय 4 पक्ष आणि 2 अपक्ष उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. त्यामधीलच एक विद्याताई गाडेकर या आपल्या आज सोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
तुमची भूमिका काय असणार आहे?
लागेल. अपक्ष उमेदवारी मी करत आहे नगराध्यक्ष पदासाठी शेवगाव नगर परिषदसाठी. सर्वात महत्वाचं, गेल्या 3 वर्ष झाले जशी मी राजकारणात नवीन आले तेव्हापासून तुम्ही संघर्ष पाहताय. मी फार स्पष्ट व्यक्ती आणि स्पष्टपणा असणारी ट्रान्सपरंट व्यक्ती आहे. जे आहे ते सडेतोड तोंडावर बोलणं, राजकारणापेक्षा समाजकारण करणं, जिथे अन्याय होईल तिथे मी कधी गप्प बसत नाही. आता तुम्ही मागच्या काही दिवसांमध्ये हेच पाहिलं असेल की मी जो आक्रोश केला तो आक्रोश माझ्या एका एबी फॉर्मसाठी नव्हता, तर सर्व पदाधिकारी, सर्व पक्षातले जे तळागाळातले सर्वसामान्य लोक पक्ष म्हणून नेत्याकडे एका आदराने पाहतात की नेता आपल्याला न्याय देईल. मात्र मला शेवगावच्या पूर्ण जनतेला हे सांगायचंय की तुम्ही 25-25 वर्ष एका पक्षामध्ये काम करता, तुम्ही ठेकेदार आहात, तुम्ही सगळ्या गोष्टींमध्ये अगदी मालमत्ता संपत्ती कमवून तुम्ही आता राहिलेले आहात आणि जेवढे पण उमेदवार उभे आहेत त्यातला सर्वसामान्य आणि खरा काम करणारा चेहरा कोण याचा जनतेने विचार करावा. आणि जे आता रडतायत की आमच्यावरती अन्याय झाला, आमच्यावरती हे झालं, आमच्यावरती ते झालं, या स्थानिक शेवगावच्या ज्या राजकारणाची जी नीती आहे ही मला असं वाटतं प्रचंड धोकादायक आहे. राजकारणात सगळ्या काही गोष्टी होतात, खेळ होतात, हे मान्य करावं लागेल. पण एक महिला म्हणून जर सर्वसामान्य व्यक्ती किंवा सर्वसामान्य ज्याला कामाची निष्ठा आहे, विकासाचा दर्जा आहे, एज्युकेशन आहे, कॉन्स्टिट्यूशनचं पालन करणारे व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला मूर्ख लोकांचं इथे नेतृत्व स्वीकारावं लागतं. आणि हा जो ग्रुप आहे बनलेला, मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, या ग्रुपमध्ये फक्त शिकलेल्या लोकांना डॉमिनेट करणं, स्पष्ट व्यक्ती असणाऱ्या लोकांना त्रास देणं हाच उद्देश आहे. पक्ष वाढवायचा नाही, त्यांना शहराचा विकास करायचा नाही, त्यांना फक्त त्यांची घरं भरायची आहे.
तुमच्यावर कुठेतरी वेगवेगळे आरोप केले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कॉन्स्टिट्यूशनचा आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीवरती आरोप होतो त्याचं प्रत्युत्तर आपण कायद्याने आणि खरं उत्तर द्यावं. या सगळ्या गोष्टींचं विवरण कायद्याने आणि न्यायाने बाय कोर्ट मी देणार आहे. मी याच्यात सुट्टी कुणालाही देणार नाही. बाप दाखव नाही ते श्राद्ध कर. मी जसा दुसऱ्यांचा अन्याय सहन करत नाही तसं माझ्यावरती पण अन्याय झालेला मी सहन करणार नाही. आणि माझी हीच भूमिका आहे की जे लोक हे वेगवेगळे आरोप करतात, भावांनो तुम्हाला सांगायला मला अतिशय लाज वाटते, ह्या लोकांनी पे पेमेंट करून कमेंट करायला लोक ठेवलेली आहेत. आणि हे जे आरोप आहेत, हे आरोप इतके म्हणजे इतके खोटे आहेत की त्याला कुठेच तळ आणि बूड नाही, सच्चेपणा नाही. त्याच्यामुळे मला याची 100 नाही 1000% गॅरंटी आहे की महिला म्हणून जो त्रास देता येईल तो सर्व त्रास या लोकांनी देऊन पाहिलेला मला, पण मी माघार घेणार नाही, संघर्ष करणार, लढणार. आज अपक्ष म्हणून माझं चिन्ह काढून घेतलं, वेगवेगळ्या पक्षात मला असाच त्रास दिला गेला, माझं चिन्ह काढलं, पण माझ्या डेअरिंग आहे, मी लढणार, अपक्ष म्हणून लढणार आणि दाखवून देणार.
या संदर्भात आपण काही शिंदे साहेबांशी चर्चा केली किंवा त्यांना भेटले, कारवाईची काही मागणी केली?
सर्वात महत्वाचं या सर्व गदारोळामध्ये मला हे अनुभव आला की कुंपणच शेत खातंय. शिंदे साहेबांनी जे पदाधिकारी नेमलेले आहेत, जर जिल्हाध्यक्षापासून तालुका अध्यक्षपर्यंत त्यांनाच जर नीतिमत्ता नसेल आणि त्यांनाच जर दुसऱ्या पक्षाचे ऐन वेळेला उमेदवार जर तिकिटासाठी बोलवावे लागत असतील, तर हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की त्यांनी इथे पदाधिकारी नेतृत्वच निर्माण होऊ दिलं नाही शेवगावमध्ये धनुष्यबाणाचं. लक्षात घ्या, जर त्यांनी हे जर नेतृत्व उभा करायला सपोर्ट केला असता, पक्ष वाढवला असता, तर असे आयते उमेदवार बीजेपी मधून किंवा इतर पक्षामधून त्यांना आणावे लागले नसते. अतिशय गंभीर परिस्थिती आहे भावांनो. मी बऱ्याच ठिकाणी राजकारणात काम केलंय, समाजसेवेमध्ये काम केलंय, पण ह्या लोकांना फक्त पैसा कमवण्यासाठी, कुठेतरी गुंडगिरी करण्यासाठी यांना पद लागतात आणि याचे पुरावे सगळे जनतेकडे आहेत, मी बोलायची गरज नाही. पण जनता काय होते, जनता थोडीशी संभ्रमित असते किंवा जनतेला वाटते ह्या बावट माणसांच्या कुठे नादी लागायचं, म्हणून जनता बोलत नाही. माझा पक्षावरती रोष असण्यापेक्षा शेवगावचे जे स्थानिक आहेत लोक, जसं तालुका अध्यक्ष असतील, मग ते शिवसेनेचे असतील किंवा आता जे आता नवीनच आलेत बीजेपी मधून इकडे शिवसेनेकडं, तर त्यांनी तिथला राजीनामा दिला आहे का? बरं, त्यांचं तिथं 25 वर्ष कार्य होतं, मग 25 वर्ष कार्य करणाऱ्या व्यक्तीला बीजेपी न्याय देऊ शकत नाही का? आतापर्यंत तर बीजेपीचं नाव स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांना मी एवढी मानते, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांसारखं नेतृत्व किंवा एक जे सक्षम वैचारिक नेतृत्व आहे, आणि हे तर असं छापतात बातम्यांमध्ये की आमचं देवेंद्र फडणवीस साहेबांचं, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं खूप चांगलं आहे. मग एवढं चांगलं असताना स्वतः बीजेपीने सांगितलं का यांना शिवसेनेत पक्षामध्ये येऊन तिकीट घ्यायचं? आणि सर्वात महत्वाचं सर्व जनतेला हे बोलायचंय मला की जर सर्वसाधारण महिला आरक्षण ठेवलेलं आहे तर या महिला आरक्षणाचा अर्थ काय? स्वतंत्र महिला नेतृत्व उभं राहावं, त्याला कुठेतरी एक संधी भेटावी म्हणून हे पद राखीव ठेवलेलं होतं का? ज्यांच्या पुरुषांकडे पद आहे, त्यांच्या घरात पद आहे, ठेकेदारी आहे, दारूचे लायसन्स आहेत, गुंड आहेत, दादागिरी करून लोकांवरती जे त्रासदायक ज्या सगळ्या गोष्टी आहेत सर्वांना माहिती आहेत, त्या लोकांच्या पत्नींना जर हे पद भेटली आणि त्यांनी जर ही भूषवली तर आपलं शेवगाव एकतर व्यसनमुक्त तर कधीच होणार नाही, दादागिरी मुक्त कधीच होणार नाही. ठेकेदारी, वाळू, रोडचे कन्स्ट्रक्शन तुम्ही पाहताय किती निकृष्ट दर्जाचे आहेत. म्हणजे जिथे विकासाच्या मुद्द्यावर आणि लोकांच्या नागरी सुविधांवरती जर जिथे आघात होत असेल तर लोकांनी त्यांना जे हे आमिष दाखवली जातात, माझी बदनामी केली जाते, कारण त्यांना माझी भीती वाटते. त्यांना माझी भीती यासाठी वाटते, माझं दारूचं लायसन नाही, माझी ठेकेदारी नाही, मी दादागिरी करत नाही, मी जे काही आहे ते स्पष्ट समोर बोलते. आणि हेही मी जनतेला अगदी जाहीर आवाहन करते की ज्या वेळेस मला नगराध्यक्ष पदावरती ज्या खुर्चीवर मी बसेल, नगर परिषदेचा आलेला प्रत्येक निधी मी जनतेसमोर जाहीर करणार आणि ट्रान्सपरंट सगळा व्यवहार दाखवणार. त्यातला एकही रुपया इकडचा तिकडे झाला त्या दिवशी राजीनामा देणार. आणि जो पण नगराध्यक्ष जर दुसरा कोणी कॅन्डिडेट बसला तर त्याने तो सगळा व्यवहार आणि निधी जनतेसमोर जाहीर करण्याची त्यांनी तेवढी धमक ठेवायची.
कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक गाजत नाही, कुठेतरी सहानुभूती, भावनिकता करून निवडणुकीकडे पाहिलं जात आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वात महत्वाचं, निवडणुका भावनिक पद्धतीने करणं फार चुकीचं आहे. आज महिला झालं, पुरुष झालं, सगळे 21व्या शतकात आम्ही खांद्याला खांदा लावून आम्ही काम करतो. आज मी पण रडू शकले असते, मी आक्रोश केला, माझा बीपी वाढला, मला खूप त्रास झाला, पण मला जे काम करायचं आहे त्या खुर्चीला सांभाळण्याची ताकद माझ्याकडे सक्षमपणे आहे. जसं एखादा कलेक्टर त्याची खुर्ची सांभाळू शकतो त्या पद्धतीने माझं पोलिसाचं रक्त आहे. मी कधीच कुठल्या गोष्टीला आमिषाला बळी पडत नाही आणि कधीच कुणाला घाबरत नाही. जे काय आहे ते स्पष्टपणे बोलून आपलं काम उत्कृष्ट करण्याची धमक माझ्यात आहे. आणि लोकांनीही ही जाहीर लोकांनी हे डोक्यात ठेवावं की या लोकांच्या राजकारणामध्ये समोरच्या व्यक्तीची बदनामी करून, भ्रम निर्माण करून त्या व्यक्तीची बदनामी केली जाते. तर अशा बदनामींना, अफवांना बळी पडू नका. तुम्ही तुमच्या मनात जे पण प्रश्न येतील ना, मला डायरेक्ट फोन करून विचारा, ताई आम्हाला असं असं कळालं, असं आहे का? जाहीरपणे मी आंबेडकर चौकात बैठक घेऊन तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार आहे आणि ही बहीण तुमची पाठ राखीन, कायम राहणार.